मित्रांनो नमस्कार, मी आहे रजनीश आणि estudy7 या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा स्वागत करत आहे. आणि हा व्हिडिओ आहे 523 क्रमांकाचा आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत की पोलीस भरतीला जे काही प्रश्न आलेले आहेत त्यामधलेच काही क्वेश्चन, परंतु यामध्ये कमी प्रश्न घेतलेले आहेत. आपण पुढे असेच कंटिन्यू करणार आहे व्हिडिओ आणि वेगवेगळ्या टाईपचे टॉपिक वाईज पण प्रश्न घेणार आहोत. तर या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब करा आणि या चॅनल सोबत राहा. चला सुरुवात करूया. तर बघा, यामध्ये जो पहिला प्रश्न आहे तर तो आहे दीपक 340 अंतर, दीपक 340 अंतर 8 तासात गेला, येताना 340 किलोमीटर. ओके, दीपक 340 किलोमीटर 8 तासात गेला, येताना हे अंतर त्याला 5 तासात तोडायचे असल्यास त्याने कितीने वेग वाढवावा लागेल? ओके, अशा पद्धतीने विचारलेलं आहे. तर बघा, 340 किलोमीटर 8 तासात म्हणजे 340 भागिले 8, म्हणजे हे जर आपण आता भाग दिला त्याला किती होणार, 8 चौक 32, उरले तर 2, त्यानंतर 8 दोन्ही 16, उरले 4, 8 45, म्हणजे सध्याचा व्यक्तीचा किती आहे, 42.5 किलोमीटर आहे. आता येताना हेच जे अंतर आहे म्हणजे 340 किलोमीटर हेच अंतर आहे, त्याला 5 तासात तोडायचे आहे. म्हणजे 5 तासात जर त्याला तोडायचे असेल तर आता वेग काढावा लागेल. 5 सक 30 उरले, त्यानंतर 5 48, म्हणजे 68 किलोमीटर त्याला वेग लागेल. हे येतानाचा एवढा लागेल वेग आणि जातानाचा एवढा वेग आपण काढलेला आहे. तर इथे प्रश्न असा विचारलेला आहे की हा जो वेग आहे कितीने वाढवावा लागेल, तर सरळ आहे 68.0 करू आपण आणि याच्यातून 42.5 वजा करावं लागेल, म्हणजे इथं होणार 5, त्यानंतर 7तून 2 गेले 5, त्यानंतर इथे 6 मधून 4 गेले 2, म्हणजे 25.5 किलोमीटर प्रति हवरने वेग त्याला येताना वाढवावा लागेल, तेव्हाच ते अंतर जे आहे 340 किलोमीटर हे त्याला 5 तासात तोडता येईल. प्रश्न समजला का? नसेल समजला तर हा प्रश्न पुन्हा पाहा, तसे मला कॉमेंट्स करा, म्हणजे आपण स्पीड किती ठेवायची हे मला कळेल. सोपा प्रश्न आहे, एकदा पुन्हा वाचा. ओके, चला बघूया नंतरचा प्रश्न. नंतर आहे पुढीलपैकी कोणती संख्या पूर्ण वर्ग संख्या असणे शक्य नाही. म्हणजे यामधली जी पूर्ण वर्ग संख्या म्हणजे काय, पूर्ण वर्ग संख्या म्हणजे की ज्याचा जेव्हा आपण वर्गमूळ काढतो तर ती एक संख्या असलेली पाहिजे, म्हणजे पॉईंटमध्ये आलेली नाही पाहिजे. जसं की 16चा आपण वर्गमूळ काढलं तर 4 येते, ठीक आहे. किंवा अशी संख्या की ते कोणत्या तरी संख्येचा वर्ग असेल, परफेक्ट संख्येचा वर्ग असेल. ओके, जसं की 6चा वर्ग 36 आहे, 5चा वर्ग 25 आहेत. हे जे 25 झालं, 36 झालं, 16 झालं, त्यानंतर 100 हे 10चा वर्ग आहे, तर हे 100 झाले, याला पूर्ण वर्ग संख्या म्हणतात. पूर्ण वर्ग संख्या म्हणजेच अशी संख्या की ती कशाचा तरी वर्ग असेल. ठीक आहे, तर तेच आपल्याला इथे विचारलं आहे की खालीलपैकी कोणती संख्या ही पूर्ण वर्ग असणे शक्य नाही. तर आता हे जर तुम्ही काढत बसले तर तुम्हाला वर्गमूळ काढत बसले तुम्हाला भरपूर वेळ लागेल, परंतु जर वर्ग वर्गमूळ हे जर तुम्ही चांगल्या पद्धतीने अभ्यासले तर तुम्ही क्षणात हे सोडू शकता. बघा इथे 6 आहे, ज्याच्या एकक स्थानी 6 असते ते एक तर अशी संख्या की ज्याच्या एकक स्थानी 4 असेल, 4 चूक 16, ओके, त्यानंतर 8, त्यानंतर 6, ओके 6, म्हणजे जसं की इथे कोणती, इथे स्टारच्या ठिकाणी कोणती संख्या असू शकते, आणि जसं की 14, 24, म्हणजे अशा संख्येचा हे वर्ग असू शकते, कारण इथं एकक स्थानी 6 आहे. ठीक आहे, इथे 9 आहे. ठीक आहे, म्हणजे हे कशाचा वर्ग असू शकते, 3चा किंवा 7, एकक स्थानी 3 असेल किंवा मग एकक स्थानी 7 असेल, अशा कोणत्याही संख्येचा हे वर्ग असू शकते, कारण साधी साधी 49 9 येते, 3 3 9, एकक स्थानी 9 येते. तसंच हेही जसे की स्टार आणि हे 1, म्हणजे अशी संख्या की ज्याच्या एकक स्थानी 1 असेल किंवा मग 9 9 81 9 असेल, अशी कोणती संख्या असेल तर हे त्याचा वर्ग असू शकते. फक्त हेच ऑप्शन असं आहे का याच्या एकक स्थानी आहे 5. ठीक आहे, याचा तुम्हाला डीपमध्ये अभ्यास करावा लागते तेव्हाच अशा तुम्ही संख्या लवकर ओळखू शकता. आता जेव्हा हे 5 आहे एकक स्थानी, म्हणजे हे कोणत्या संख्येचा वर्ग असू शकते, एक तर 5, त्याच्या एकक स्थानी 5च असायला पाहिजे. ठीक आहे, इथं स्टार आणि म्हणजे इथे कोणती संख्या 2 अंकी 3 अंकी आणि त्याच्या एकक स्थानी 5 असायला पाहिजे, अशाचा वर्ग असू शकते का हे आपल्याला आयडेंटिफाय करायचं आहे. परंतु ज्याच्या एकक स्थानी 5 असते तर वर्ग केल्यानंतर त्याच्या एकक स्थानी 25 एकक आणि दशक स्थानी ही संख्या येत असते. जसं की आता 5चा वर्ग केला आपण 25 येते, त्यानंतर 15चा वर्ग केला 225 येते. ठीक आहे, त्यानंतर 25चा केला तर 625 येते. आता अशी कोणतीही संख्या की ज्याच्या एकक स्थानी 5 असेल तर त्याचा वर्ग केल्यानंतर त्याच्या एकक आणि दशक स्थानी हे 25 यायला पाहिजे. ओके, परंतु इथं जर पाहिलं तर इथं 15 आहे, म्हणजे इथं 2 जर असते तर आपण सांगू शकलो असतो की कशाचा तरी वर्ग आहे, परंतु इथे 1 आहे, म्हणून निश्चितच हे जी संख्या आहे हे पूर्ण वर्ग असूच शकत नाही. समजलं की नाही मला कॉमेंट्स देऊन कळवा, नाही तर मग वर्गमूळ वर्ग आणि वर्गमूळ असे आपण व्हिडिओ घेतलेले आहे आपल्या चॅनलवर, ते तुम्ही पाहून घ्या. नंतरचा प्रश्न बघा.
नंतर आहे 1 एकर म्हणजे किती गुंठे? 1 हेक्टर तुम्हाला माहित असेल, ओके. 1 हेक्टर म्हणजे किती होत असते? 100 आर, 100 आर. आणि हे आर म्हणजेच होत असते गुंठे, यालाच आपण गुंठे म्हणतो. तर आता हे 1 हेक्टर म्हणजे 100 आर आणि 1 एकर, 1 एकर म्हणजे काय, तर हे होत असते 40 गुंठे, गुंठे किंवा आर आपण याला म्हणतो. 40 प्लस 40 आणि प्लस 20, हे 1 एकर, हे हे एकर आणि हे अर्धा एकर, असे होत असते 2.5 एकर. म्हणजेच काय, हे झाले पूर्ण 1 हेक्टर. 1 हेक्टर म्हणजेच होत असते 2.5 एकर शेती. ओके, 1 हेक्टर म्हणजे 2.5 एकर शेती आणि 1 एकर मध्ये असते 40 आर किंवा 40 गुंठे. समजलं? नंतरचा प्रश्न बघा. नंतर आहे सोमवारसाठी शुक्रवार घेतलाय तर वैशाखसाठी काय? तर यासाठी तुम्हाला मराठी महिने पाठ असणं फार महत्वाचं आहे. चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, आश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन हे 12 महिने आहे. जसे आपण इंग्रजीचे घेतो तसेच हे मराठीचे माहीत पाहिजे, तेव्हा हे असे जे प्रश्न आहे ते आपल्याला येऊ शकतात. बघा इथे सोमवार नंतर मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि हे शुक्रवार, म्हणजे चौथ्या क्रमांकाचा वार इथे घेतले. तसंच करावं लागेल, चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण आणि ते आले पाहिजे भाद्रपद. ठीक आहे, तर हे असेल याचं अँसर. नंतर आहे एक संख्या दिलेली आहे आणि या संख्येतील 7 या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक. आता स्थानिक किंमत म्हणजे काय, तर या 7ची जर किंमत काढायची असेल तर हे 7 घ्यायचे आणि 1 2 3 4 5 हे पूर्ण याला 5 0 देऊन द्यायचे. हे झाली या 7ची स्थानिक किंमत आणि या 7ची स्थानिक किंमत हे फक्त 7 आणि याचा फरक आपल्याला काढायचा आहे तर हे वजाबाकी करावं लागेल. हे 3, हे 9, 9, 9, 9 आणि 6 म्हणजे 6, 4 वेळा 9 आणि 3 असं जे आन्सर असणार ते असणार ऑप्शन क्रमांक 4. परंतु हे असंही काढण्यापेक्षा एक दुसरीही पद्धत आहे, जसं की 2 7 3 वेळा 0 आहे, 6 आणि 7 ही अशी संख्या. हे जर तुम्हाला काढायचं असेल तर बघा एक सोपं लॉजिक आहे, ज्याची आपल्याला स्थानिक किंमत काढायची आहे, याची काढायची आहे, याची काढायची आहे, तर याच्या समोर 0 येईपर्यंत किंवा 10 येईपर्यंत मोजाचे किती येणार, या 7 आणि 3 10, म्हणजे इथे 3 घ्यायचे आणि हे जे मधातल्या संख्या आहेत याच्यासाठी प्रत्येक याच्यासाठी 9 लिहायचे.
ठीक आहे. आणि हे जे आहे ते याच्यापेक्षा एक अंक कमी करायचा. हे झालं याचं परफेक्ट अँसर. अशा पद्धतीने काढू शकता कोणतीही संख्या असो, जसं की आता 6 5 3 2 5 9, इथे आता 5ची आपल्याला काढायचं आहे. एक लक्षात ठेवा, याच्यामध्ये थोडं वेगळं आहे, याच्यामध्ये थोडं वेगळं आहे. आता इथं आपल्याला 5ची जर काढायची असेल तर बघा हे 5 आणि हे 5, ठीक आहे. या 5 साठी तुम्ही एक कमी लिहा म्हणजे 4 लिहा. हे मधातले जे अंक आहे याच्यासाठी 9 लिहून घ्या, ठीक आहे. आणि हे जे आहे हे 5, तर याच्यासाठी 5 आणि 5 10, यासाठी काय लिहावं लागेल आपल्याला, इथं 5 लिहावं लागेल. ओके. आणि इकडं जर कोणती संख्या असेल तर त्याच्यासाठी 0 लिहा. म्हणजे राईट जे अंक आहे याच्या मधातसाठी 9, इकडं लेफ्टसाठी लिहायची गरज नाही, आणि राईटसाठी 0 लिहायचे. हे असं जर तुम्ही केलं तर डायरेक्ट तुम्हाला त्याचं ॲन्सर मिळते. नाही तर मग तुम्ही डायरेक्ट जे आपली पद्धत आहे त्या पद्धतीनं असं वजाबाकी करू शकता. ठीक आहे. या 5ची किंमत झाली, स्थानिक किंमत 50,000 आणि याची झाली 50. ठीक आहे. म्हणजे 0, 10तून 5 गेले 5, इथे 9 9 4, 499 50. तर हे असं तुम्ही काढू शकता. तर याचा आन्सर असणार आहे 699993. ठीक आहे. तर मित्रांनो असेच जे प्रश्न आहेत आपण कंटिन्यू आजपासून सुरू करणार आहे आणि रोज व्हिडिओ पण येणार आहे. तर आपल्या चॅनलसोबत राहा आणि लवकरच पोलीस भरती किंवा इतर जे समभरती आहे ते होणार आहे, त्यामुळे तुम्हाला अभ्यास बंद करता येणार नाही. मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.